कळवाडी येथील श्री शनि महाराज यात्रा उत्सवानिमित्त भव्य कुस्ती दंगलचे आयोजन करण्यात आले होते. कळवाडी येथील श्री शनि महाराज यात्रेनिमित्त कुस्तीच्या आखाड्यात दूरवरून कुस्तीपटू सहभागी होण्यासाठी दाखल झाले होते. तसेच कळवाडी यात्रा कमिटीच्या वतीने सुंदर असे नियोजन करण्यात आले होते. या कुस्तीच्या आखाड्यात चिंचगव्हाण येथील कुस्तीचे चाहते तसेच श्री शाहू महाराज ऊसतोड कामगार संघटनेचे प्रदेश अध्यक्ष तथा मालेगाव पंचायत समिती कळवाडी गणातील भावी पंचायत समिती सदस्य श्री गोविंदा बोराळे यांनी अकरा हजार रुपयांची कुस्तीसाठी देणगी देऊ करून कुस्तीचा आनंद घेतला. कळवाडी परिसरातील नागरिकांच्या समस्या व हाकेला धावून जाणे व त्यांना योग्य ते सहकार्य करणे म्हणून गोविंदा बोराळे सुपरिचित आहेत. बघूया श्री शनि महाराज यात्रा उत्सवानिमित्त कुस्तीची काही दृश्य.
त्यांच्याकडून पूनम गायकवाड त्यांच्या समर्थकांनी पाच हजार रुपये सांगितले. पाच हजाराची कुस्ती लावण्यात येणार आहे.
चला, छत्रपती शाहू महाराज ऊसतोडा कामगार मुकरदम संघाचा
प्रवीण बच्चे, प्रवीण बच्चे इकडे या. हॅलो, योगेश तर आत या. हो, दगड मारू नका. त्यांच्या कमिटी आहे. पहिलवान थांबा, हो, पहिलवान बोल. हॅलो, श्रीधर, श्रीधर, हो श्रीधर, इकडे या दोन मिनिटं. श्रीधर इकडे इकडे इकडे, समोर समोर. हो इकडे रे, मागे मागे. हो दादा.
पूनम दादा गायकवाड त्यांनी पाच हजार रुपये दिले. ती कुस्तीसाठी त्यांनी उपस्थित राहायचं.
पूनम गायकवाड यांच्या हस्ते ही कुस्ती लावण्यात येणार आहे.
त्यांच्या हाताने कुस्ती लावणारे कुठे? पाच हजार वाले प्रवीण बच्चेची कुस्ती लावली ती. प्रवीण फुलला फिका पडेल, जीवनात ही यंत्र हवा. आणि अमोल गंगावेस तालीम मधला पोरगा अमोल पला. चला आवाज द्या रे दिप्या पंचर मन कडे दाखा दिप्या पळे.
चला, आता कुठलीच कुस्ती लागणार नाही. जे कुस्ती आहे ते संपवायचे. हॅलो
संदीप, संदीप.
खाली बसा ना, हात जोडत ना. खाली बसा बस. बसा पहिल्या पहिले प्रेक्षक.
खाली बसा, खाली बसा, बसा खाली. नुसतं बघू द्या लोकांना, खाली बसा.
पूनम भाऊ गायकवाड यांची कुस्ती लावल्यामुळे जय मल्हार व्यायामशाळेचा पट्टा परीन बच्चे आणि हिरापूरच्या पोरगा. चला मैदानात चला. संदीप बद्रे, बद्रे, ए बद्रे जुडे पंच, ती कुस्ती पंच नानासाहेब नाना सोड करा ती लढाई होण्यापेक्षा कुस्ती.
हॅलो, पहिलवान आहे, पॉईंटवर कुस्ती करायची असेल तर सांगा, नाही तर बस मला विजय दिला जाईल परत.
जगदीश नाना, जगदीश नाना, जगदीश नाना.
खाली दादा, दोन मिनिटं तुम्ही थांबून घ्या. हो दादा, बोला की कोपऱ्यावर, कोपऱ्यावर, कोपऱ्याला. बरं.
कुस्ती शांतता राखा.